नमस्कार, स्वागत आहे आपलं कांचन ज्वेलर्समध्ये. गौरी गणपती स्पेशल आपल्याकडे खूप साऱ्या verity available झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये नेकलेस, मेटलच्या बांगड्या, गोल्ड फार्मिंगवाल्या बांगड्या अशा खूप साऱ्या व्हरायटी आहेत. तर आता आपण हा फक्त कॉमन व्हिडिओ करणार आहे, ज्याचे आपण डेमो पीस दाखवणार आहे. या प्रत्येक व्हरायटीचा आपण सेपरेट व्हिडिओ नंतर आपण आपल्या चॅनलला अपलोड करणारच आहे. याच्यामध्ये स्मॉल डिझाईनमध्ये जे नेकलेस आहे त्याची डिमांड जास्त होती, सो त्याचाही आपण खूप साऱ्या व्हरायटी आता आपण मागवलेल्या आहेत. त्याच्यानंतर ज्या मेटलच्या बांगड्या आहेत त्याचे सुद्धा आपला स्टॉक पूर्ण संपलेला, मग त्याच्यात आपण व्हरायटी मागवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये प्लेनमध्ये आहेत, त्याच्यानंतर कु-, कुंदनमध्ये आहेत, मीनाकारीमध्ये आहेत आणि वॉटर ड्रॉप्सवाले सुद्धा जे ट्रेंडिंगला आता चालू आहे त्याच्यामध्ये सुद्धा अवेलेबल झालेले आहेत. त्याचं तर त्या कशा असणार आहेत, ते डिझाईन कसे आहेत ते आपण बघूयात. हे असे नेकलेस आहेत स्मॉल डिझाईनमध्ये, खूप छान छान डिझाईन्स अवेलेबल झालेले आहेत. ही अशी डिझाईन आहे फ्लॉवरमध्ये, त्याला हे असे कानातले आहेत, हे असे कानातले असणार आहेत. त्याच्यानंतर ह्या अशा ह्या मेटलच्या बांगड्या आहेत. त्याच्यानंतर ह्या वॉटर ड्रॉपमध्ये आहेत ज्या त्या ट्रेंडिंगला चालू आहेत. ठीक आहे. त्याच्या बारा बँगल्समध्ये मरून कलरमध्ये सुद्धा बँगल्स अवेलेबल झालेले आहेत मेटलमध्ये. त्याच्यामध्ये अशा प्लेनवाल्या सुद्धा आहेत. त्याच्यानंतर ह्या आहेत मीनाकारीमध्ये. ठीक आहे. आणि अनेक नवीन व्हरायटी आहे डायमंडमध्ये, खूप छान बँगल्स दिसत आहेत. त्याच्यानंतर ह्या अशा मोत्यांमध्ये सुद्धा झालेल्या आहेत अवेलेबल. ह्या अशा बँगल्स आहेत, खूप छान छान व्हरायटी आलेल्या आहेत. त्याच्यानंतर ह्या अशा आहेत. ठीक आहे. मोत्यांमध्ये आणि एक डिझाईन आहे ही अशी. त्याच्यानंतर या क्रिस्टलवाल्या आहेत, क्रिस्टलमध्ये सुद्धा खूप छान छान व्हरायटी अवेलेबल झालेल्या आहेत. त्याच्यानंतर गोल्ड फार्मिंगमध्ये या अशा खूप छान छान डिझाईन्स आलेल्या आहेत या अशा. ठीक आहे. त्याच्यानंतर हे असे कानातले असणार आहेत, बारीक डिझाईनमध्ये आहेत. त्याच्यानंतर सुई धागा वगैरे अशा खूप सारा स्टॉक आहे, व्हरायटी आहेत, खूप छान छान डिझाईन्स आलेले आहेत. तर लवकरात लवकर आपल्या शॉपला व्हिजिट करा. Thank you.